नमस्कार. सध्या महाराष्ट्रात एकाच गोष्टीची चर्चा रंगली आहे, ती म्हणजे ladaki bahin yojana. सर्वसामान्याचे सरकार म्हणून राज्यात कार्यरत असलेल्या एकनाथ शिंदे सरकारने गोरगरीब माय माऊलीला आर्थिक पाठबळ देण्यासाठी मुख्यमंत्री ladaki bahin yojana आणली आहे. योजना जाहीर झाल्यानंतर या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. तसेच सर्व पात्र ठरलेल्या महिलांना 14 ऑगस्टपासून प्रत्यक्ष लाभ मिळण्यास सुरुवात झाल्यामुळे महिला वर्गात समाधानाची भावना व्यक्त होताना दिसत आहे. राज्यातील माय बहिणींना शिंदे सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाची भेट दिली आहे. परंतु महाविकास आघाडीने या योजनेचा चांगलाच धसका घेतलेला दिसत आहे. त्यामुळं ते योजनेबद्दल दिशाभूल करताना दिसत आहे. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासून महाविकास आघाडीने या योजनेवर जोरदार टीका केलेली आहे. परंतु आता या योजनेच्या यशाबद्दल ते घाबरले आहे. कारण लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आणणार कुठून असा सवाल उपस्थित करणाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करून चांगलीच चपराक लगावली आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशाने महाविकास आघाडीला चांगलेच अडचणीत आणलं आहे. विरोधी पक्ष दररोज या योजनेला बदनाम करण्यासाठी मोठे विधाने करत आहे. आधी त्यांनी उच्च न्यायालयात जाऊन या योजनेला आव्हान दिलं, परंतु तिथे देखील त्यांचा पराभव झाला आणि निकाल लाडक्या बहिणींच्या बाजूने लागला. महाविकास आघाडीवाले एका बाजूला योजनेवर टीका करतात आणि दुसऱ्या बाजूला या योजनेवर हक्क सांगण्यासाठी आमचे सरकार आल्यास आम्ही पैसे वाढवून देऊ अशी दुटप्पी भूमिका घेतात. परंतु एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारचा विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजनामुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागला आहे. त्यांच्या पायाखालची जमीन आता सरकली आहे. मुख्यमंत्र्याची बहीण लाडकी आणि विरोधकांना भरली धडकी असा प्रकार सध्या पाहायला मिळतो आहे. राज्यात महायुती सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेने राज्यातील बहिणी सध्या खुश आहे. ऐन स्वातंत्र्य दिनापासूनच त्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होऊ लागल्याने राज्यातील एकनाथ शिंदे सरकारवरील विश्वास आणखीन बळकट झाला आहे. त्यामुळं याचा फायदा आगामी निवडणुकीत शिंदे सरकारला नक्की होईल याची धडके महाविकास आघाडीत भरली आहे. शिंदे सरकार नुसते बोलून दाखवत नाही, तर ते सांगते तेच करते हे देखील दिसून आलं आहे. त्यामुळं रोज टीव्ही पुढे येऊन सरकार विरोधात गरळ ओकणाऱ्या विरोधी पक्षाची वृत्ती या लाडक्या बहिणींना आता लक्षात आली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक नियोजनाची काळजी घेणाऱ्या सरकारबद्दल आता महिलांमध्ये आत्मविश्वासाची आणि सुरक्षेची भावना निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात ज्यावेळी या महिलांशी स्वातंत्र्य दिनी संवाद साधला, त्यावेळी महिलांनी व्यक्त केलेल्या भावना या राज्यातील विरोधकांनी निर्माण केलेल्या गढूळ वातावरणाला चपराक देणारा ठरला आहे. विनाकारण उठसूट लाडकी बहीण योजनेच्या विरोधात वाटेल ते आरोप करायचे आणि माध्यमापुढे जाऊन सरकारला बदनाम करीत आपल्या स्वार्थी पोळ्या शेकायच्या, ही जी काही वाईट प्रवृत्ती अलीकडील काळात वाढली आहे त्याला या बहिणींच्या प्रतिसादाने नक्कीच आळा बसेल. त्याप्रमाणे ladaki bahin yojana हा शिंदे सरकारचा एक मास्टर स्ट्रोक ठरला आहे. त्यामुळं आगामी निवडणुकीत या योजनेचा कसा परिणाम होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.